बऱ्याच वेळा भाजीला काय बनवायचा हा प्रश्न पडतो किंवा काही वेळेस घरामध्ये भाजीला काही शिल्लक नसतं. अशा वेळी ह्या सोप्या पद्धतीने सांडग्याची भाजी अगदी 5च मिनिटांमध्ये आपण बनवू शकतो. उन्हाळी वाळवणामध्ये आपण सर्वजण हे सांडगे तयार करतो व ते सांडगे प्रत्येकाच्याच घरामध्ये शिल्लक असतात. खूप छान मस्त तर्रीवाली झणझणीत ही सांडग्याची भाजी तयार होते. कोणतंही जास्तीचं वाटण न घेता खूप सोप्या पद्धतीने कमी मेहनतीत ही भाजी कशी बनवायची ते पाहूया. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. 1 वाटी आपण सांडगे घेतलेले आहेत. हे सांडगे आपण घरीच तयार करून घेतलेले आहेत. आता आपण लगेचच एक छोटंसं वाटण काढून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये साधारण छोटी 1 वाटी आपल्याला खोबऱ्याचे काप टाकून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही किसलेलं खोबरंसुद्धा वापरू शकता. 1 चमचाभर जिरं टाकून घेतलेलं आहे. मूठभर फ्रेश कोथिंबीर टाकून घेतलेलं आहे. पाणी न टाकता एकदम बारीक आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. वाटण आपलं छान तयार झालेलं आहे. या पद्धतीने खूप स्मूथ अशी बारीक हे वाटण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. अजिबात जास्त जाडसर ठेवायचं नाही. हे वाटण आपण जितकं स्मूथ करून घेऊ तितकी ही भाजी मिळून येते किंवा घट्ट दाटसर होते. आता आपण एका कढईमध्ये मोठे 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपण 1 वाटी घेतलेले सांडगे टाकून घ्यायचे आहेत. सांडगे आपल्याला मीडियम फ्लेमवर चांगले खरपूस रंगावरती तळून घ्यायचे आहेत किंवा परतून घ्यायचे आहेत. साधारण 2 मिनिटं झालेली आहेत. मीडियम फ्लेमवर सांडगे आपण एक सतत हलवत छान खरपूस रंगावरती भाजून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकाल या पद्धतीने झाऱ्याने हे सांडगे आपल्याला वाटीमध्ये काढून घ्यायचे आहेत. खूप कमी तेलावरती हे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. आता आपण त्याच उरलेल्या तेलामध्ये ही भाजी बनवणार आहोत. साधारण 2 चमचे तेल आहे, त्यामध्ये जिरं व मोहरी घालून घेतलेले आहे. जिरं मोहरी चांगली तडतडली की 1 वाटी भरीत एक बारीक चिरलेला कांदा टाकून घेतलेला आहे. कांद्याचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी अधिक करू शकता, पण या सांडग्याच्या भाजीमध्ये कांदा चवीला खूपच छान लागतो किंवा कांद्यामुळे ही भाजी चवीला खूपच छान होते. त्यामुळे संपूर्ण 1 वाटी इथे आपण कांदा घेतलेला आहे. कांदा हलकासा परतून झाला की यामध्ये आपण तयार करून घेतलेलं कोथिंबीर, खोबरं, लसूण, जिरं याचं वाटण टाकून घ्यायचं आहे. वाटण देखील आपल्याला पुन्हा मिनिटभर चांगलं परतून घ्यायचं आहे. खूप कमी मेहनतीत ही भाजी अगदी पटकन तयार होते. त्याचबरोबर अगदी जास्त वाटण देखील आपण तयार करून घेतलेलं नाही. त्याचबरोबर 1 चमचाभर ठेचलेला लसूण घेतलेला आहे. लसूण तुम्ही इथे किसून वापरू शकता किंवा बारीक चिरून देखील वापरू शकता किंवा डायरेक्ट वाटणामध्ये देखील आपण बारीक करून वापरू शकता. लसणाच्या 7 ते 8 पाकळ्या आपण थोड्याशा ओबडधोबड जाडसर ठेचून घेतलेल्या आहेत. साधारण पुन्हा अर्धा मिनिटं हे वाटण चांगलं आपण परतून घ्यायचं आहे.
वाटण चांगलं परतून झालेलं आहे. छान कडेने तेल सुटलं की यामध्ये आपण मसाले टाकून घ्यायचे आहेत. 1 चमचा भर लाल तिखट टाकून घेतलेला आहे. त्याचबरोबर 1 चमचा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. पाव चमचा हळद पावडर. आपण आपल्या रोजच्या वापरातील कुठलेही मसाले वापरू शकता. त्याचबरोबर 1 चमचा भर कांदा लसूण मसाला इथे वापरलेला आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेऊया व मसाले पुन्हा अर्धा मिनिटं छान कडेने तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. सांडग्याची भाजी बनवण्याची ही खूप छान सोपी पद्धत आहे. त्याचबरोबर अगदी कमी वेळेमध्ये ही भाजी बनवून तयार होते. टिफिनसाठी सुद्धा ही भाजी आपण अगदी पटकन बनवून देऊ शकतो किंवा जेव्हा कधी घरात काहीही शिल्लक नसेल भाजीला त्यावेळेसुद्धा फक्त 5च मिनिटांमध्ये ही भाजी आपण बनवू शकतो. मसाला चांगला परतून झालेला आहे. छान कडेने तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकाल. आता आपल्याला भाजी कितपत बनवायची आहे त्यानुसार इथे आपण पाणी वापरायचं आहे. पाण्याचं प्रमाण आपल्या भाजीच्या अकॉर्डिंग कमी अधिक करू शकता. ही भाजी तुम्हाला एकदम सुकी हवी असेल तर पाणी अगदी कमी वापरायचं आहे. आज आपण ही सांडग्याची भाजी रस्सा भाजी बनवणार आहोत. थोडीशी ग्रेव्ही ठेवणार आहोत, त्यामुळे पाणी थोडंसं मी जास्त वापरलेलं आहे. साधारण एक फुल तांब्या भरून इथे मी पाणी वापरलेलं आहे. पाणी टाकून मसाल्यामध्ये छान एकदा मिक्स करून घ्यायचं आहे व या पाण्याला चांगले आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. खूप कमी वाटणामध्ये छान चविष्ट ही भाजी करून तयार होते. ह्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. यामध्ये आपण फ्राय करून घेतलेले संपूर्ण 1 वाटी सांडगे टाकून घ्यायचे आहेत. चांगले एकदा मिक्स करून घ्यायचे आहेत व झाकण ठेवून साधारण 2 ते 3 मिनिटं मीडियम फ्लेमवर हे सांडगे छान आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ. झाकण ठेवून 2 मिनिटं भाजी चांगली आपण शिजवून घेऊ. 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत. आपण झाकण काढून पाहिलेलं आहे. तुम्ही बघू शकाल खूप मस्त अशी सांडग्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. कुठलंही जास्तीचं वाटण न वापरता कमी मेहनतीत सोप्या पद्धतीने छान झणझणीत तर्रीवाली सांडग्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. भाजी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. तुम्ही देखील ह्या सोप्या पद्धतीने जेव्हा भाजीला काहीही शिल्लक नसेल अशा वेळी ही सांडग्याची भाजी एकदा नक्की ट्राय करून पहा. खूप कमी मेहनतीत अगदी सोप्या पद्धतीने चविष्ट ही सांडग्याची भाजी तयार होते.